Chandrapur जिल्ह्यात अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्यांवर पोलिसांनी पुन्हा एकदा मोठी कारवाई करत गुन्हेगारीवर लगाम लावण्याचा प्रयत्न केला आहे. दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर आणि पोलीस स्टेशन घुग्घुस यांच्या संयुक्त कारवाई चोरीच्या वाळू वाहतुकीत वापरले जाणारे दोन ट्रॅक्टर ट्रॉली जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई घुग्घुस पोलीस स्टेशनच्या हद्दीत करण्यात आली असून आरोपीचे नावे सुंदर रामचंद्र कुकडे, मनोज सुरेश झाडे, राकेश भाऊराव गोर हे आरोपी राहणारे घुग्घुस येथील असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या दोन्ही ट्रॅक्टरची बाजार किंमत एकूण बारा लाख वीस हजार रुपये एवढी असून ही वाहने कायदेशीर दस्तावेजाशिवाय वाळूची चोरी करताना पकडण्यात आली. या प्रकरणात भारतीय दंड, पर्यावरण नियम तसेच खनिज कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल चाकोरे, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक संतोष निंभोरकर यांनी केली आहे.